माझी एक महत्त्वाची टीप आहे की जी तुमच्या वास्तूसाठी असेल. आत्ता आपण जो प्रश्न बघितला तो आरोग्यासंदर्भातलं शिक्षण घेण्यासंदर्भातला बघितला. आता स्वास्थ्य म्हणजे तुमचं आरोग्य हे वास्तूमध्ये कुठल्या प्रकारे तुम्ही व्यवस्थित ठेवू शकता. तर वास्तूमध्ये तुम्हाला बघायच्यात काय, तर महत्त्वाच्या चार गोष्टी बघायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कोणत्या दिशेमध्ये झोपताय, म्हणजे झोन कोणता आहे तुमच्या झोपेचा. ईशान्य आहे, आग्नेय आहे, नैऋत्य आहे की वायव्य आहे. प्रत्येक झोनवरती एका वेगळ्या तत्वाची कमांड आहे. त्याच्यामुळे त्या त्या वयोगटातील लोक त्या त्या झोनमध्ये झोपणं गरजेचं आहे. जर ते इंटरचेंज झालं तर तत्व बिघडतं आणि त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावरती होतो. दुसरी जी गरज आहे ती म्हणजे तुमची डोक्याची जी दिशा आहे, म्हणजे साऊथ म्हणजे दक्षिण दिशा, ही प्रायोरिटीवर तुम्ही पाळणं गरजेचं आहे आणि पूर्व दिशा ही सेकंड प्रायोरिटी म्हणून तुम्ही डोकं त्या दिशेला ठेवू शकता. आरोग्यासाठी तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्तूचं मुख्य प्रवेशद्वार. साऊथ ईस्ट आणि साऊथ वेस्ट ह्या दोन दिशेंचं प्रवेशद्वार हे सातत्याने आजारपण देणारं असतं. त्याच्यामुळं जर तुमचं प्रवेशद्वार तसं असेल तर एकदा तुम्ही चेक करून घ्या. चौथी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या वास्तूची नॉर्थ, नॉर्थ ईस्ट या दोनही दिशा म्हणजे नॉर्थ आणि नॉर्थ ईस्ट याचा जो संगम म्हणजे या दोन्हीच्या मधली जी दिशा आहे ती नॉर्थ नॉर्थ ईस्ट येते आणि ती जलतत्वाच्या अंडर येते. तर त्याच्यामुळं जलतत्व जर बिघडलं म्हणजेच काय, तर इथं एखादं हेवी कोणत्या गोष्टी आल्या, जिना आला किंवा इथं अग्नितत्व आलं तर ती दिशा दूषित होते आणि त्याचाही परिणाम तुमच्या आरोग्यावरती होताना दिसतो. त्याच्यामुळे मला सांगायला आवडेल की तुमच्या वास्तूत अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी दिसत असतील तर तुम्ही एकदा वास्तुपरीक्षण करून घ्या. आपले वास्तुपरीक्षक ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुमच्या सेवेसाठी रुजू आहेत आणि तुमच्या जर पत्रिका दाखवायच्या असतील तर आम्ही पुणे आणि मुंबई इथल्या ऑफिसमध्ये तुमच्या प्रत्यक्ष भेटीसाठी उपलब्ध आहोत.